आपण पाहत आहात लोहारा टाइम्स. आज आपण एका सामाजिक संघटनेच्या माध्यमातून अनोखं भीक मागो आंदोलनाची रूपरेषा पाहणार आहोत. ग्रामीण रुग्णालय लोहारा या रुग्णालयात आरोग्यसेवा सुरळीत मिळत नसल्याचा आरोप व रुग्णालयातील रुग्णांची हेळसांड थांबवून तात्काळ उपाययोजना न केल्याचा ठपका ठेवत युवा हिंदू साम्राज्य सेना संघटनेच्या वतीने भीक मागो आंदोलनाचे वास्तव पाहणार आहोत. आपण पाहत रहा लोहारा टाइम्स. लोहारा शहरातील ग्रामीण रुग्णालय हे तालुक्यातील ग्रामीण रुग्णालय परिसरातील हजारो ग्रामीण भागातील नागरिकांसाठी एकमेव आरोग्य सेवा केंद्र आहे. परंतु गेल्या काही दिवसापासून या रुग्णालयाच्या सेवेबाबत अनेक तक्रारी समोर येत आहेत. रुग्णांना समाधानकारक उपचार मिळत नाहीत, स्वच्छतेचा अभाव आणि सर्वसामान्य रुग्णाकडे दुर्लक्ष केलं जातं अशा आरोपांनी वातावरण तापलं आहे. याच पार्श्वभूमीवर युवा हिंदू साम्राज्य सेनेचे जिल्हाप्रमुख तुळशीदास पवार यांच्या नेतृत्वाखाली गुरुवार दिनांक तेवीस ऑक्टोबर रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौकात अनोखे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात कार्यकर्त्यांनी बाजारपेठेत व्यापाऱ्याकडून भीक मागून रक्कम जमा केली आणि ही रक्कम थेट ग्रामीण रुग्णालयात देण्याचा निर्णय घेतला आहे. आंदोलनकर्ते तुळशीदास पवार, युवा हिंदू साम्राज्य सेना धाराशिव जिल्हाप्रमुख यांनी यापूर्वी प्रशासनास निवेदन दिला होता, परंतु ग्रामीण रुग्णालयातील सुविधा पूर्ण नसल्याचे व केलेल्या मागणीबाबत उपाययोजना न झाल्याचा ठपका ठेवत त्यांनी भीक मागो आंदोलन केलं आहे. युवा हिंदू साम्राज्य सेनेचे जिल्हाप्रमुख तुळशीदास पवार यांनी यापूर्वी संबंधित प्रशासनास निवेदन दिले होते. याच पार्श्वभूमीवर आपण पाहूया. या निवेदनामध्ये त्यांनी स्त्रीरोग तज्ज्ञाची उपस्थिती आठवड्यातील सातही दिवस ठेवण्यात यावी, सोनोग्राफीसाठी तज्ज्ञ डॉक्टरांची नेमणूक करण्यात यावी, ग्रामीण रुग्णालयात शवगृह असून देखील ते बंद आहे, ते लवकर शवगृह चालू करण्यात यावे, ग्रामीण रुग्णालयात गरोदर मातासाठी गरम पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात यावी, रुग्णालयातील सर्व दिवाबत्ती व तसेच इतर विद्युत उपकरणे सुरू करण्यात यावे अशा अनेक मागण्या युवा हिंदू साम्राज्य सेनेच्या वतीने करण्यात आले होते. परंतु कुठल्याही प्रकारची अद्याप कार्यवाही न झाल्याचा ठपका ठेवत त्यांनी युवा हिंदू साम्राज्य सेनेच्या वतीने भीक मागो आंदोलन केलं आहे.
प्रशासन काय करणार आहे? ती जी राजकीय पुढारी आहेत, राजकीय नेते आहेत, त्यांनी बघितलं पाहिजे त्यांच्याकडे.
ते आपल्या तालुक्यात नाहीत ना, बघतच नाही ते, वेळच नाही त्यांच्याकडे ना, आमदार खासदाराकडे वेळच नाही आपल्या तालुक्यासाठी.
कोण कोणतं मग त्यांच्याकडे मागणी मागा ना, मागणी त्यांच्याकडे मागा, त्यांना म्हणा बघा म्हणा इकडलं आता ग्रामीण रुग्णालयाची हा अवस्था सध्याची.
त्यांच्यावर डायरेक्ट त्यांनी फोनवर चर्चा केली, ते म्हणजे आमच्याकडे पैसे नाहीत, तुम्ही आणून द्या.
फोनवर चर्चा नाही, त्यांना भेटा तुम्ही जाऊन.
नाही भेटू, पण आता पहिली स्टेप आपली आहे, नंतर आपण आमदार खासदार चर्चा करू.
खासदार साहेब आहेत, आमदार साहेब आहेत आपले तालुक्याला. पैसे तर आम्ही देऊ, अजून ग्रामीण रुग्णालयाला जेवढी काय मदत होईल तेवढी आम्ही करू, काय अडचण नाही. पण आपले जे आता सध्या लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी ह्या ग्रामीण रुग्णालयासाठी काय लक्ष दिलेत का आतापर्यंत?
नाही
त्या तिथले जे पेशंट आहेत त्यांच्यासाठी काय सुविधा केलेत का? त्याच्यासाठी तुम्ही त्या आमदार खासदार जे आहेत त्यांना लोकप्रतिनिधीला बोललं पाहिजे.
बोललं पाहिजे, बरोबर ते बोललं पाहिजे, तुमचं बरोबर आहे.
आम्ही देऊ, तुमची चांगली गोष्ट आहे आणि ही चांगला उपक्रम आहे, असं उपक्रम करत चला, काय अडचण नाही. पण प्रशासनाला जसं आपण बोलतोय तसं आपले जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना सुद्धा तुम्ही बोललं पाहिजे.
आपण बोलू, जनता दरबार झाला की शंभर टक्के हा विषय जनता दरबार एकशे एक टक्का मागणी तिथं मागू आपण.
हो, नाही नाही शंभर टक्के नाही, तुम्ही मागणी तिथंच मागितलं पाहिजे, कारण त्यांचाच प्रेशर लागणार आहे.
हम्म चालतंय.
सामाजिक संघटना म्हणतात, आमचा उद्देश कुणावर टीका करणे नाही, पण रुग्णालयात सुधारणा व्हावी, गरिबांना योग्य उपचार मिळावेत आणि प्रशासनाने वेळेवर लक्ष द्यावं हाच आमचा हेतू आहे. युवा हिंदू साम्राज्य सेनेच्या वतीने तुळशीदास पवारसह आदी पदाधिकाऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकातील बाजारपेठेत व्यापाऱ्यांना नागरिकांना दानपेटीत पैसे टाकण्यासाठी आवाहन केले. यावेळी व्यापाऱ्यासह नागरिकांनीही भरभरून प्रतिसाद दिला आहे. यापूर्वी देखील अनेक सामाजिक संघटनेच्या माध्यमातून प्रशासनास ग्रामीण रुग्णालयातील कार्यभाराबाबत निवेदने देण्यात आले होते, परंतु गेल्या काही दिवसापासून आरोग्य सेवेत बदल झाल्याचे आता रुग्ण सांगतात. ते लोहारा टाइम्सने वास्तव रुग्णांचे मत मांडले आहे, ते आपण पुढे पाहू शकता. सर्वसामान्य नागरिकांच्या आरोग्याबाबत, त्यांच्या उपचाराबाबत व सोयी सुविधाबाबत कुठल्याही प्रकारची निवेदनाच्या अनुषंगाने कार्यवाही न झाल्यामुळे युवा हिंदू साम्राज्य सेनेचे मराठवाडा अध्यक्ष काय सांगतात ते आपण पाहू शकता.
जय शिवराय, जय शंभूराजे. मी युवा हिंदू साम्राज्य सेनेचा मराठवाडा अध्यक्ष. माझ्या मिसेस त्यांच्या गर्भाच्या पिशवीपाशी रक्ताच्या गाठ्या होत्या, तरी तिथल्या वारंवार डॉक्टरला बोलून सुद्धा त्याने विलाज केले नाहीत माझ्या बायकोला. आणि सोनोग्राफी बंद आहे असं म्हणून मला बोलले, तरी मी तीन चारदा नेलो दवाखान्यात, तरी पण बंद आहे बोलले. मग शेवटी मी मुंबईला नेलो. तसल्या मोठे डॉक्टर हे कायमस्वरूपी असावे आणि महिलाची आपदा होत आहे आणि तिथं महिलासाठी गरम पाण्याची सुविधा नाही, बल्ब नाहीत, वॉशरूम नाही तिथं बरोबर.
ते उपलब्ध होत नसेल तर यापेक्षा मोठी शोकांतिका काहीच असणार नाही. माझी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून या शासनाला एवढीच विनंती आहे, आज ही संघटना उभा राहिली, या प्रशासनाच्या सिस्टीमच्या विरोधात उभा राहिलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये जर तुम्ही लवकरात याची पूर्तता नाही केला तर संभाजी ब्रिगेडच्या वतीने सुद्धा तीव्र स्वरूपाचं जन आंदोलन निश्चित करू. आणि तुम्हाला सुद्धा माहित आहे संभाजी ब्रिगेडचं आंदोलन म्हणजे काय असते. आमचा झेंडा आमचा दांडा आमचा झेंडा याच्या खाली संभाजी ब्रिगेड काम करते. आमची या व्हिडिओच्या माध्यमातून शासनाला एवढीच विनंती आहे की वेळी सुधारावं, अन्यथा गाठ या लोहारा तालुक्यातील, लोहारा तालुका खऱ्या अर्थानं एकतर ग्रामीण भाग आहे. ऑलरेडी आमचा दुष्काळी पट्टा दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघापैकी सगळ्यात दुष्काळी मतदारसंघ लोहारा उमरगा, त्यातल्या त्यात उमरगा जरा तालुका शहाण्णव गाव असल्यामुळे व्यवस्थित आहे. लोहारा तालुका सत्तेचाळीस गाव असल्यामुळे अति अगोदर दुष्काळ दुष्काळी भागात असल्यासारखं आहे. ना आमचा इथला कधी आमदार झालेला नाही, ना काय होऊ शकला नाही, हे आमचं दुर्दैव आहे. परंतु तरीसुद्धा जर इथले येणारे अधिकारी बी जर मुजोरपणा करत असतील आणि आमच्याकडे पैसे नाहीत तुम्ही पैसे गोळा करून द्या असं जर संबंधित तरुणांनी जाब विचारल्यावर जर म्हणत असतील तर त्या अधिकाऱ्याला सुद्धा त्याच भाषेमध्ये उत्तर दिलं जाईल. कारण कोणताच अधिकारी हा शासकीय वेळेमध्ये काम करत नाही याची सुद्धा जाणीव त्यांनी ठेवलं पाहिजे. आणि येणाऱ्या काळामध्ये हिंदू साम्राज्य सेनेने हा जो मुद्दा उचललेला आहे त्याच्या पुढे एक पाऊल जाऊन संभाजी ब्रिगेडच्या वतीने येणाऱ्या काळामध्ये जर काम लवकरात लवकर नाही झालं तर सरकारी दवाखान्याला टाळं ठोकण्यात येईल, एवढंच या प्रसंगी सांगतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय हिंद.
या आरोपावर प्रतिक्रिया देताना गेल्या काही दिवसापूर्वीच प्रभारी वैद्यकीय अधीक्षक पदाचा पदभार स्वीकारलेले डॉक्टर आदिती खमितकर यांनी सांगितले की, पूर्वी काय झाले ते मला माहीत नाही, पण मी पदभार स्वीकारल्यापासून रुग्णांना वेळेत तपासणी करणे, त्यांच्यावर उपचार करणे व त्यांची काळजी घेणे आदी कर्तव्य आम्ही कायमचेच बजावत असतोच आणि ग्रामीण रुग्णालयात रुग्णांची हेळसांड होणार नाही याची दक्षता सातत्याने घेत आहोत. आपण स्वतः रुग्णांना विचारू शकता, असे त्या म्हणाल्या. आणि त्याच क्षणी लोहारा टाइम्सने रुग्णांची विचारपूस केली आणि रुग्ण काय बोलतात ते आपण पाहू शकता लोहारा टाइम्सवर. तमाम नागरिकासह रुग्णातून, सामाजिक संघटनेतून आरोग्य सेवेबाबत रोष होताच हे तितकेच सत्य असले तरी आता मात्र बदल झाल्याचे रुग्ण सांगतात.
गोरख जाधव, राहणार हिप्परगा, लोहारा तालुका. चांगली भेटते, चांगली भेटते ते हो, उपचार चांगली भेटते ते, सारी ट्रीटमेंट चांगली भेटते टायमाच्या टायमाला, गोळ्या औषधं हे चांगली काळजीनं त्यांनी देते ते बी, आम्ही घेताव बी, आमची प्रगती आमच्या आम्हाला चांगली होते बी, ही आम्हाला जाणवतं बी. मग आमच्या आमच्या शरीरात काय कमी जास्त आमच्या आम्हाला कळतं, चांगले उपचार होते ती म्हणून आम्ही सारखं सारखं ह्याच दवाखान्यात येतात, दुसरीकडं जात बी ना हो कुणीकडं.
माझं नाव वैष्णवी महेश नरगाळे. मी हिप्परगा गावातून आले आहे. माझ्या पेशा वाढल्या होत्या. मी तीन दिवसाखाली इथं ॲडमिट झाले आहे. तरी माझी जागोजागी चांगली व्यवस्था करत आहेत. आल्यावर सलाईन लावले, पुन्हा संध्याकाळी इंजेक्शन सोडलेत. सगळे इथं सुविधा चांगल्या होत आहेत.
लाईट, पंखा वगैरे सगळं व्यवस्थित आहे. इथं मच्छर, स्वच्छताही खूप चांगली आहे. सगळं व्यवस्थित होते. माझा लहान मुलगा आहे, ह्याची देखील इथं सोय होत आहे. सगळं खूप छान आहे आणि मला आता बरं पण वाटत आहे. त्यामुळे ह्या ग्रामीण रुग्णालय रुग्णालयाचे धन्यवाद.
नमस्कार, मी श्रद्धा शुक्राचार्य थोरात, राहणार खेड. माझी मम्मी मनीषा शुक्राचार्य थोरात, तिला बी पीचा त्रास होता, त्यामुळे सकाळी आम्ही आणलं होतं. आल्यानंतरनं डॉक्टरांनी खूप छान पद्धतीने तिला ट्रीटमेंट दिलं. आल्या आल्या पटकन तिला बी पी वगैरे चेक केला. बी पी जास्त असल्यामुळे तिला ॲडमिट वगैरे करून घेतलं आणि छान पद्धतीने तिला ट्रीटमेंट वगैरे दिलं. समाधानकारक असं आम्हालाही चांगलं वाटलं ह्या दवाखान्यामध्ये आल्यानंतरनं की सरकारी दवाखान्यामध्ये खूप छान उपचार आम्हाला मिळाला. धन्यवाद.
रुग्णसेवेमध्ये काहीच प्रॉब्लेम नाही आहे, तर मी दुसऱ्या गोष्टीत आहे आणि हा आमचा विभाग पण नाही आहे.
बरोबर आहे. तो त्या बाबतीमध्ये हे करतो मी, पण अ, एखादा रुग्णाच्या बाबतीमध्ये हलगर्जीपणा होऊ नये.
आहे का नाही? रुग्णाच्या बाबतीत हलगर्जीपणा होणार नाही याची पूर्ण हे आहे.
आम्ही तो पण मुद्दा उचललेला आहे अतुल सरांकडून.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्याकडे मेडिकल ऑफिसर नाही आहेत. सर गेल्यामुळं एक्स्ट्राचं काम मला करायला लागले, प्लस आमचे दुसरे डॉक्टर पण आजारी आहेत. आता ते आजारी येऊन सकाळी लवकर गेले, त्याच्यामुळे मला यावं लागते, आहे का नाही?
कोण अतुल सर का शेख?
हां, अतुल सर.
जर काही सोयी सुविधा अपुऱ्या असल्या तरी त्या प्रशासनाच्या निदर्शनास वेळोवेळी आणल्या जातील. रुग्णांना योग्य उपचार मिळावेत यासाठी आमचे सर्व कर्मचारी तत्पर आहेत, असे त्या सांगितले.
जय शिवराय, जय शिवराय, जय जिजाऊ. अ, आपले लोहारा ग्रामीण रुग्णालय येथे गेल्या एक महिन्यापासून आम्ही डॉक्टरांशी फोनवर चर्चा केली, परत समोरासमोर येऊन चर्चा केली की बाबा आपल्या हॉस्पिटलमध्ये व्यवस्था नाही, तिथं फॅनची व्यवस्था नाही, ब बल्बची व्यवस्था नाही, शौचालय बंद आहेत, परत तिथं गर्भ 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 ग- गर्भमातांसाठी पिण्याच्या प- गरम पाण्याची व्यवस्था नाही. तिथं आपल्या इथं शवघर असून देखील तिथं मृतदेह ठेवण्यासाठी आपल्या धाराशिव किंवा सोलापूर, तुळजापूर या ठिकाणी पाठवावं लागते. आणि तिथे डॉ फोनवर च- आपल्या वैद्यकीय अधिकाऱ्याशी फोनवर चर्चा केली तर त्यांनी म्हणले की आमच्याकडे पेशंटच्या इलाजासाठी पैसे नाहीत, तरी पेशंटच्या इलाजासाठी पैसे नाहीत म्हणले, म्हणून अ, भीक मागो आंदोलन आम्ही युवा हिंदू साम्राज्य सेनेमार्फत आज चालू केलेलं आहे. जर याच्या पुढे एवढे जेवढे आज काय भीक गोळा होईल ते आम्ही वैद्यकीय हाताऱ्यां वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या हातामध्ये देऊ आणि याच्या पुढून जर अजून थोडे पैसे कमी तर आम्ही परत भीक मागो आंदोलन करून वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या हातात देऊ. जय जिजाऊ.
आपले आपले डॉक्टर वगैरे, नर्स वगैरे सर्व व्यवस्थित आहे ते. काय काय टेन्शन नाही, काय प्रॉब्लेम नाही.
आणि सुरे हे आनंदनगर तंडा. गा मुली, आमची मुली पोट दुखाल्यावर गावातून गाडी करून आणलं अकरा वाजता. अकरा वाजता येऊन लग रक्त तपासून घेतले. वेळेवर इंजेक्शन गोळ्या देऊन डिलिव्हरी केले. व्यवस्थित झालं हम आमचं अडीच अडीच वाजता. चांगलं आहे, चांगलं आहे, व्यवस्था भेटली आम्हाला.
कमी झाले जरा आता.
खेडचे बिभीषण तुकाराम पवार. चांगलं झालं. दवाखान्यात आल्यापासून माझं कमी झालं. खोकला झाला.
रुग्णांशी बोलल्यावर काहींनी रुग्णालयातील सेवा सुधारत असल्याचं सांगितलं, तर या प्रसंगी सामाजिक संघटनाचे आंदोलन आणि प्रशासनाची प्रतिक्रिया या दोन्ही गोष्टी एकाच ध्येयासाठी आहेत. आरोग्यसेवा अधिक चांगली व्हावी या हेतूसाठी समाजातील दुर्बल घटकासाठी आवाज उठवणं ही एक सामाजिक जबाबदारी आहे आणि प्रशासनानेही त्या मागण्याकडे संवेदनशीलतेने पाहणं गरजेचं आहे. लोहारा ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय अधीक्षक पदाचा पदभार नुकताच गेल्या काही दिवसापूर्वी डॉक्टर आदिती खमितकर यांनी स्वीकारला आहे. त्यांच्यापुढे आहे एक मोठं आव्हान, रुग्णालयात शिस्त प्रस्थापित करणे, सोयी सुविधा सुधारणे आणि प्रत्येक रुग्णाला तत्पर आरोग्यसेवा पुरवणे. पदभार स्वीकारल्यानंतर आरोग्यसेवेत काही सकारात्मक बदल झाल्याचं रुग्ण व नागरिकांकडून सांगितलं जात आहे. काही समस्या अद्यापही आहेत, पण सुधारणा जाणवू लागल्याची भावना या प्रसंगी रुग्णातून व्यक्त केली जात आहे. आता पाहायचं हेच आहे, डॉक्टर खमितकर या आव्हानांना कितपत समर्थपणे पेलतात आणि लोहारा ग्रामीण रुग्णालयाला उत्तम आरोग्यसेवेचं उदाहरण बनवतात का, हेच पाहणे आता औत्सुक्याचे ठरणार आहे. या आंदोलनात तुळशीदास पवार, महेश गोरे, विजय मुर्टे, अब्बू शेख, शेखर चौगुले, प्रदीप मुगळे, अविनाश घोडके उपस्थित होते. तर छत्रपती शिवाजी महाराज चौकात भीक मागो आंदोलन प्रसंगी संभाजी ब्रिगेडचे धनराज बिराजदार, नगरसेवक प्रशांत काळे, बसवराज पाटील कास्तीकरसह आदी सहभागी झाले होते.